सिन्नर तालुक्यात चार लाचखोरांच्या बांधल्या मुसक्या, एक तलाठी, दोन सर्कलसह एक नागरिक ताब्यात. मंगळवार दिनांक चार नोव्हेंबरच्या भर दुपारी सिन्नर तहसील कार्यालयाच्या आवारात एक लाचखोरीचे नाटक नाट्य घडलं. जमिनीची मोजणी सातबारा उतार्यावर नोंदवण्यासाठी एका शेतकऱ्याकडून लाच घेणारे एक तलाठी, दोन मंडळ अधिकारी आणि एक खाजगी इसम अशा चार जणांच्या लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने मुसक्या बांधल्या आहेत. या आरोपी विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदाराने आपल्या शेतजमिनीची दोन हजार सहा साली झालेली मोजणी सातबारा उतार्यावर नोंदवण्याचे काम तहसील कार्यालयात प्रलंबित असल्याने अधिकाऱ्यांचा पाठपुरावा सुरू ठेवला होता. मात्र हे काम सुरू करून देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी एक लाख रुपयांची लाच मागितल्याची तक्रार तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. तक्रारीची पडताळणी झाल्यानंतर सिन्नर तहसील कार्यालयासमोर सापळा रचण्यात आला. या सापळ्यात खाजगी इसम सुनील अशोक शिंदे यांनी तक्रारदाराकडून पंचासमक्ष एक लाख रुपयांची लाच स्वीकारताच त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. राहुल उमेश कालबोगवार तलाठी ठाणगाव, पांडुरंग तुकाराम गोतिसे मंडळ अधिकारी डुबेरे, प्रदीप लक्ष्मण तांबे मंडळ अधिकारी वांगी, सुनील अशोक शिंदे खाजगी इसम अशी या चार लाचखोरांची नावे आहेत. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात, सात अ आणि बारा अंतर्गत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस निरीक्षक रुपाली सांडवी, पंकज पळशीकर, प्रभाकर गवळी, प्रमोद चव्हाण, संदीप हांडगे, किरण धुळे, रुपाली खांडवी यांच्या पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केली. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.